नाव काय तुमचं?
जगन्नाथ हंडे, राहणार पेहे.
काय त्रास होता तुम्हाला?
माझा मणक्याचा त्रास होता, चार गाद्या सरकली असं डॉक्टरांनी मला सांगितलं होतं आणि डावा पाय माझा पूर्णपणे बधीर आणि वाळून गेला, वाळून चालला होता.
हं, हा हा.
आणि अनेक प्रकारचे दवाखाने केलेत मी, मिरज कुणीकडे असं बऱ्याच ठिकाणी गेलोय, चोळून बघितले, काही फरक पडलेला नाही. तरी सुद्धा डॉक्टरचं माझं एक म्हणणं असं होतं की बाबा डॉक्टरचं इतकं पडून शिक्षण कॉलेज या तरी ह्यांना काय चोळून येत असते, असं तसं माझी एक भावना होती. मी त्यामुळे यांच्याकडे आमच्या गावातच असल्यामुळे आम्ही काय ह्यांच्याकडे जात नव्हतो, असं म्हणजे डोक्यात यायचं. पण एक दिवशी
आणि गावात पण आता मी 2 महिने झालं चालू केलंय ना, त्याच्यामुळे तुम्हाला पण माहिती.
हा, मग तसं काय झालं बाबा, आता 2 महिन्यापूर्वी चालू केले, आता नवीन आहे म्हणून गेलो नाही. पण एक दिवशी असं मनात आलं, याला जाऊनच बघावं म्हणून गेलो आणि एकदाच ट्रीटमेंट बघितलं पहिल्यांदा, मला पूर्णपणे एक 70 ते 80% फरक पडला. आणि मला चालता येत नव्हतं, म्हणजे मी बाहेर सुद्धा असं जाऊ शकत नव्हतो, इतकं बेकार त्रास व्हायचा.
हा.
आणि नंतर मला काय व्हायला लागलं, त्यांनी त्यांच्याकडून ट्रीटमेंट करून आल्यापासून मला चालाय व्यवस्थित यायला लागलं सगळं.
गोळ्या औषधं ही तुमची बंद झाली?
अहो पूर्णपणे मी चांगल्या 3 महिने गोळ्या खाल्ल्या.
हा.
3 महिने गोळ्या खाल्ले, ते इतका त्रास होत होता मला की मी चार चार दिवस डिप्रेशन मध्ये, इतका त्रास होता.
हा. आता दुसरी वेळ आहे तुमची, मग आता कसं वाटतं तुम्हाला?
आता एकदम व्यवस्थित, म्हणजे मला 99% फरक आहे.
हं.
हा, आता काय त्रास नाही हो.
काय त्रास आता? किती दिवसापासून हा त्रास होता तुम्हाला?
हे मला कमीत कमी 6 ते 7 महिने झाला असतं.
हम्म, हम्म.
आणि मी म्हणजे असं काय काम म्हणजे कुठलं करतच नव्हतं. आता वय माझं 30 वय आहे, पण इतका त्रास होता की जणू 80 वर्षाचा माणूस असले मला त्रास.
हा. हा, तुम्ही म्हणजे चालताना हे चालायला येत नव्हतं तुम्हाला कंबर भरून?
नाही कसलंच, म्हणजे माझा डावा पाय वाळून चालला होता.
हा हा.
इतकं बेकार.
आता ओके?
आता एकदम व्यवस्थित आहे. म्हणजे मी काम बी करायला लागलो, मी मोटर वायडिंगचं काम करतो, मी आता वजन उचलतोय, काही काम करतोय, पण मला त्रास कसला नाही.
हा. हम्म,
आणि कसं म्हणजे असा विषय होता की पहिल्या वेळेस मी तुमच्याकडे बाईट द्यायला नको म्हणून, कारण फरक पडतोय का नाही बघायला.
हम्म, हम्म. फरक पडतोय का नाही?
पण 4 दिवसानंतर मला असा फरक पडला की मी आवर्जून बाईट द्यायला आलो.
हा, चालेल, चालेल.
हा.